नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची बिगुल वाजलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण निमगाव जिल्हा परिषद गटामधील अ, खुडूस येथील युवा उद्योजक Abhijit Wagh यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. खरं तर आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि निमगाव जिल्हा परिषद गट हा नेहमी चर्चेचा ठरणारा गट आहे. थोडीशी पुनर्रचना झाली, परंतु या गणामध्ये खुडूस असेल, अ, निमगाव असेल, अ, नेते मंडळींची पण संख्या मोठी आहे. काय एकूणच अ, तुम्ही खुडूस अ, गावामधील येता, अ, कशी एकूण अ, एकूण परिस्थिती काय निवडणुकीची, आता अ, कोण कोण इच्छुक आहेत थोडंसं सांगा आम्हाला.
खरं तर कालच निवडणूक आयोगानं घोषणा केली आणि आम्ही त्या अगोदरपासूनच इच्छुक होतो. इच्छुक होतो म्हणण्यापेक्षा खूप सारे उमेदवार आहेत. मोहिते पाटील गट आणि जानकर गट हा एक झाल्यामुळं इच्छुकांची बहुगर्दी आहे. पण एक सक्षम उमेदवार असावा असं आमच्या सगळ्या जनतेचं मत आहे आणि म्हणून आम्ही एक कुस्ती क्षेत्रातलं निमगाव एक रगेल गाव असणारं निमगाव हे गाव आणि या ठिकाणाहून एक चांगले मल्ल असणारे रावसाहेब आप्पा, मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा यांचे चिरंजीव Datta Bhaiyya Magar यांची उमेदवारी आणि त्यासंबंधी स सर्व जनतेमधून त्यांच्या उमेदवारीची मागणी होते आणि आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आणि खरं तर एक हे दोन गावं अतिशय समृद्ध आहेत, पैलवानकीची गावं आहेत आणि या गटाला एक सा सांभाळण्यासाठी सक्षम उमेदवाराची गरज होती आणि असा एक युवा नेतृत्व आम्हाला सापडलं ते दत्ताभैयाच्या रूपानं आणि जनतेनं नक्की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावं अशी मी नम्र विनंती तमाम मायबाप जनतेला करतोय.
वाघसाहेब, खरं तर तुम्ही अ, खुडूस तुमचं गाव आहे, पलीकडे निमगाव आहे, अ, दोन्ही गाव आता उल्लेख केला की लाल माती आणि कुस्तीचे आहे, परंतु Datta Bhaiyya Magar या व्यक्तिमत्वाची उमेदवारी ही लादलेली आहे का जनतेतून आहे?
खरं तर दत्ताभैयांना आम्ही गेली जवळजवळ पाच सहा वर्ष बघतोय. अतिशय तळमळीनं झटणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. बैलगाड्याच्या निमित्तानं एक चांगली स्पर्धा घेऊन एक निमगावचं आणि पंचक्रोशीचं नाव महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. रावसाहेब आप्पाच्या रूपानं आणि नानसाबदादांच्या रूपानं एक मल्लविद्येचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते अतिशय चांगल्या प्रमाणे प्रमाणात करतात आणि अर्ध्या रात्रीला ओ देणारा कार्यकर्ता म्हणून दत्ताभैयाची या भागामध्ये ओळख आहे आणि म्हणून असा एक चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार आम्हाला लाभला आहे आणि याचं समाधान आम्हाला तर नक्कीच आहे. पण आम्ही शर्तीची प्रयत्न करून आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
खरं तर निमगाव जिल्हा परिषद गट असेल किंवा अ, पंचायत समिती गण असेल, इथं जास्त चर्चा होताना दिसत आहेत. या भागामध्ये मोहिते पाटील आणि जानकर गट या दोन्हींचं पण तिकडे प्रबळ आहे. एकूणच दत्ताभैया यांची उमेदवारी पंचायत समितीची पाहता कसं वातावरण निवडणुकीचं कसं राहील, तो निकाल आणि लोकांचे पसंती कशी राहील?
नक्कीच निमगाव आणि खुडूस अशी गावं आहेत. अगदी भारताच्या संसदेत जरी टाचणी पडली तर या गावामध्ये समजते आणि या गावामध्ये नक्कीच मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्र आल्यामुळे याच गटाचं पार्ट जड राहील आणि आमचे दोन्ही उमेदवार अगदी चांगल्या मताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही.
खरं तर अभिजित सर, तुम्ही एक उद्योजक आहात, तुम्ही समाजकारणी आहात. एकूणच माळशिरस तालुक्याच्या राजकारणाची परिस्थिती बघितली तर आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, काल अकलूज नगर परिषदेची निवडणूक झाली. खरं तर देशात राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना सोलापूर जिल्ह्याने एक वेगळा निकाल दिला आणि आता ही चौथी निवडणुकीची वेळ आहे पंचायत समिती जिल्हा परिषद. काय सांगाल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथलं नेतृत्व ताकदीनं त्यांचे रोज प्रवेश सोहळा होत आहेत, परंतु मोहिते पाटील आणि जानकर गट अतिशय संयमाने घेत आहेत. निवडणुकीचं वातावरण तापलेलं दिसताना मोहिते पाटील गट आणि जानकर गट ही संयमाची भूमिका घेताना दिसते आणि पुढं माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून प्रवेश सोहळे आणि त्यांची तयारी चालू आहे. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये निकाल काय असेल?
खरं तर गेली पन्नास वर्षामध्ये मोहिते पाटील परिवाराने या तालुक्यावरती प्रेम केलं आणि तेवढ्या तातडीनं लोकांची जनतेची सेवा केली आणि अतिशय चांगली कामं केल्यामुळं आजही जनता मोहिते पाटील गटावर विश्वास ठेवते आणि अलीकडल्या काळामध्ये एक झुंजार नेतृत्व आमदार साहेबाच्या रूपानं आपल्या तालुक्याला भेटलं आणि ते ज्या धडाक्याने प्रश्न सोडवत आहेत त्याचा आम्हा सर्वांना, भैयासाहेबांचा असेल, चेअरमन साहेबाचा असेल, आम्हाला गर्व वाटतो आणि आजही जनता त्याच कामावर विश्वास ठेवणार. पैशाला बळी न पडता आज भाजपचा जर विचार केला तर खूप सारे कार्यकर्ते आहेत की पैशाकडे बघून ते आज भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत, पण गेली जवळजवळ ही तिसरी निवडणूक अशी आहे की पैशाचा विचार न करता मोहिते पाटील आणि जानकर परिवाराच्या विकास कामाच्या जीवावरती लोकांनी विश्वास ठेवून भाजपला धोबीपछाड देण्याचं काम या जनतेनं केलंय आणि त्या जनतेचं मला नक्की कौतुक करायचं आहे आणि सार्थ अभिमान वाटतो आणि हा सार्थ अभिमान याही निवडणुकीत आम्ही टिकवून ठेवलो, हाच सार्थ विश्वास आहे.
नक्कीच पेशानं उद्योग क्षेत्रात असलेले, शेतीशी निगडीत असलेले त्यांचे व्यवसाय आहेत आणि राजकारणा राजना राजकारणाकडेही त्यांची बारीक नजर असते, असे Abhijit Wagh सर यांनी त्याच्या परखड शब्दामध्ये येणाऱ्या पंचायत समितीचा निकाल काय असेल आणि गेल्या अनेक वर्षापासून मोहिते पाटील परिवाराचं काम, जानकर साहेबाचं सामाजिक काम हे सूत्र पाहता या निवडणुकीमध्ये सुद्धा मोहिते पाटील परिवाराचा आणि जानकर साहेबाचा वर चष्मा चालणार आहे आणि पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांचं पारडं जड असणार आहे असं वाघ सरांनी सांगितलेलं आहे. तर सर, मला एक विचारायचं आहे की तुम्ही तुम्ही जो उद्योग करताय शेतीशी निगडीत, काय ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस खतांच्या किमती, शेतकऱ्यांचे शेत शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल किंवा एकूणच परवा जी अतिवृष्टी झाली, अनेक शेतकऱ्यांना मदत वगैरे अजून मिळाली नाही, त्याबद्दल आताच्या या सरकारबद्दल काय थोडक्यात आम्हाला सांगा.
अगोदरच्या काळामध्ये किमती स्थिर होत्या, पण अलीकडल्या काळामध्ये प्रचंड अशी महागाई वाढली, पण त्या पटीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला किंमत वाढली नाही, हे फार मोठं दुःख आणि खंत आहे आताच्या काळातले. आणि त्यामुळं प्रचंड नाराज असलेला शेतकरी वर्गसुद्धा याही वेळेस आमच्या विश्वास ठेवून आमच्या दोन्ही उमेदवाराला आणि प्रसंगी माळशिरस तालुक्यातील सगळ्या गणातील आणि गटातील मोहिते पाटील आणि जानकर गटातील उमेदवाराला भरघोस मतानं निवडून एक वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आणि धैर्यशील मोहिते पाटलांचं आणि चेअरमन उत्तमरावजी जानकर साहेब यांचं तिन्ही निवडणुकीमध्ये कार्य आणि कर्तृत्व आणि नेतृत्व उजळून निघालं. तसंच याही निवडणुकीत आम्ही भरघोस मतानं विजयी होऊन दाखवून देऊ. पैशापेक्षा जनतेची जनतेची सेवाच महत्त्वाची आहे शेवटी.
नक्कीच. खरं तर थोड्याशा चर्चेमध्ये उद्योजक अभिजीत सर यांनी माळशिरस तालुक्यामध्ये आतापर्यंत जी विकासाची कामं झालेली आहेत, ज्या पद्धतीनं धोरणात्मक कामं जानकर साहेबांच्या माध्यमातून आणि मोहिते पाटील परिवाराच्या माध्यमातून झालेली आहेत, त्याच पद्धतीने या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातील जनता तालुक्याच्या भूमिपुत्राच्याच पाठीमागे राहील आणि हे चित्र नक्की बदलेल असं त्यांनी आता विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.